नमस्कार. आज आपण एका खूप मोठ्या मॅट्रिमोनियल फसवणुकीबद्दल बोलणार आहोत. मुरादाबादमध्ये एका शिक्षिकेला तब्बल म्हणजे जवळपास 95 लाख रुपयांना फसवलं गेलंय.
हो, 94.78 लाख. खूप मोठी रक्कम आहे.
हो ना. तिला अमेरिकेतल्या एका डॉक्टरशी लग्नाचं आमिष दाखवलं होतं आणि आता या प्रकरणात मणिपूरच्या एका महिलेला अटक पण झाली आहे. तर या बातमीच्या आधारे आपण जरा सविस्तर बघूया की हे नेमकं घडलं कसं आणि महत्वाचं म्हणजे यातून काय शिकायला मिळतं.
नक्कीच.
तर या केसमध्ये काय झालं नेमकं? एका शिक्षिकेला कोणीतरी संपर्क केला आणि सांगितलं की अमेरिकेत एक जनरल सर्जन आहे, यशस्वी डॉक्टर, ज्याला तिच्याशी लग्न करायचंय आणि तो भारतात येतोय. आता सुरुवातीला सगळं अगदी छान, विश्वास वगैरे संपादन केला गेला, पण मग अचानक काय तर म्हणे मेडिकल इमर्जन्सी आली. आणि भारतात आल्यावर म्हणे कस्टम क्लिअरन्ससाठी पैसे हवेत, अशी कारणं सांगून तिच्याकडून हळूहळू पैसे घेतले गेले.
आणि रक्कम जवळपास 95 लाखांपर्यंत पोहोचली.
अविश्वसनीय आहे.
हो, आणि हे बघायला गेलं तर मॅट्रिमोनियल स्कॅमचं अगदी म्हणजे एक क्लासिक उदाहरण आहे. असे प्रकार हल्ली खूप वाढतायत भारतात.
हो का?
हो, सायबर गुन्हेगारांची पद्धत ठरलेली असते. ते काय करतात, आधी इमोशनल लेव्हलवर कनेक्ट होतात. सोशल मीडियावर किंवा मेसेजिंग ॲप्सवर एक भारी पण खोटी प्रोफाईल बनवतात.
जसं या केसमध्ये अमेरिकन डॉक्टर.
बरोबर. एकदा का समोरची व्यक्ती भावनिकरित्या गुंतली, विश्वास बसला की मग आर्थिक शोषण करणं त्यांना सोपं जातं.
म्हणजे फक्त पैशाची मागणी नाही, त्याआधी एक भावनिक कनेक्शन बनवलं जातं. या केसमध्ये डॉक्टर आणि तेही अमेरिकेतून येणारे, हे मुद्दे किती प्रभावी ठरले असतील ना?
नक्कीच. डॉक्टर म्हटलं की एक आदर, विश्वास येतो मनात आणि त्यात परदेशातलं म्हटल्यावर अजून आकर्षण वाटतं की अरे वा, भविष्य सुरक्षित आहे. गुन्हेगार बरोबर याच गोष्टीचा फायदा उचलतात. सुरुवातीला खूप काळजी घेतात, गोड बोलतात, सतत संपर्कात राहतात, भविष्याची स्वप्न दाखवतात. याला कधीकधी लव्ह बॉम्बिंग असंही म्हणतात. आणि मग एकदम अचानक एखादं संकट उभं करतात. कोण आजारी पडलं, अपघात झाला, कस्टममध्ये काहीतरी अडकलंय आणि मग मदतीसाठी पैसे मागतात. आता समोरची व्यक्ती इतकी गुंतलेली असते की
की नाही म्हणणं शक्यच होत नाही.
अगदी.
खरंच हे सगळं ऐकून अंगावर काटा येतोय. पोलिसांनी या प्रकरणात तपास केलाय म्हणे दिल्लीतल्या उत्तम नगर आणि छावला भागात आणि मणिपूरच्या कोलासम सुनीता नावाच्या महिलेला पकडलंय.
हो.
तिच्याकडून बरेच मोबाईल, सिम कार्ड, चेकबुक, रोख रक्कम असं बरंच काही मिळालंय. आणि चिंताजनक गोष्ट म्हणजे तिला 2021 मध्ये पण दिल्लीत अशाच एका केसमध्ये अटक झाली होती.
म्हणजे ही सराईत गुन्हेगार आहे?
हो, आणि यामागे नक्कीच एखादी मोठी टोळी असणार.
बरोबर. ही अटक महत्वाची आहे, पण ही एका मोठ्या प्रॉब्लेमची फक्त एक झलक आहे. नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो म्हणजे NCRB जी गुन्ह्यांची आकडेवारी ठेवते. हो, त्यांच्या डेटानुसार ऑनलाईन फ्रॉड्स आणि त्यातही असे परदेशी नागरिक बनून होणारे रोमॅन्स किंवा मॅट्रिमोनियल स्कॅम्स हे खूप वेगाने वाढत आहेत. हे आता काही किरकोळ प्रकार नाहीयेत, तर सायबर क्राईमचा एक मोठा आणि ऑर्गनाइज्ड भाग बनलाय.
मग याला आळा कसा घालायचा? काय करायला हवं लोकांनी?
सगळ्यात महत्त्वाचं तज्ज्ञ सांगतात ते म्हणजे डिजिटल साक्षरता. आपल्याला ऑनलाईन जगात कोण भेटतंय, त्यांच्यावर किती विश्वास ठेवायचा हे कळायला हवं. खास करून जेव्हा पैशांचा संबंध येतो, काही रेड फ्लॅग्स म्हणजे धोक्याची चिन्ह ओळखता आली पाहिजेत. जसं की समोरची व्यक्ती कधी व्हिडिओ कॉलवर येत नाही, सतत पैशासाठी मागे लागते किंवा नातं लपवायला सांगते. आणि कोणताही मोठा व्यवहार करण्याआधी त्या व्यक्तीबद्दल स्वतंत्रपणे चौकशी करणं, पडताळणी करणं गरजेचं आहे. खरंच असा अमेरिकन डॉक्टर आहे का, त्याची प्रोफाईल खरी आहे का, हे तपासायला हवं होतं.
आणि संशय आला तर?
तर लगेच पोलिसांना कळवायचं. तक्रार नोंदवणं खूप महत्वाचं आहे. घेतात.
जवळपास 95 लाख आणि एक संघटित टोळीची शक्यता, हे प्रकरण खरंच खूप गंभीर आहे.
आणि इथे टेक्नॉलॉजीची भूमिका पण इंटरेस्टिंग आहे. म्हणजे ह्या टेक्नॉलॉजीमुळेच हे घोटाळे शक्य होतात. पण याच टेक्नॉलॉजीचा वापर करून आपण सावधही राहू शकतो. मूळ मुद्दा काय आहे? मानवी विश्वास आणि नात्यांची गरज. ऑनलाईन जगात विश्वास पटकन बसतो, पण तो खरा आहे की खोटा हे तपासणं हे एक आव्हान आहे. त्यामुळे सतर्कता आणि पडताळणी हे दोन शब्द फार महत्वाचे आहेत.
जाता जाता एक विचार नक्कीच मनात येतो. आजच्या या डिजिटल जगात जिथे ऑनलाईन ओळख इतकी सहज बनवता येते आणि तिचा गैरवापरही होतो, तिथे लोकांनी खरी मानवी नाती कशी जपायची आणि त्याचवेळी स्वतःला अशा फसवणुकींपासून वाचवायचं कसं, हा एक मोठा प्रश्न आहे, नाही का? त्यावर प्रत्येकाने विचार करायला हवा.